औरंगजेबाच्या कबरीवरून सध्या राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. सरकारनं औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा वाढवली आहे. एसआरपीएफ कबरीचं संरक्षण करणार आहे. राज्यात सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण चांगलंच तापलेलं दिसतंय. औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी केली जाते. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल राज्यभर आंदोलन छेडणार आहे. औरंगजेबाची कबर राज्य सरकारनं लवकरात लवकर काढावी, अन्यथा कारसेवा करून कबर उद्ध्वस्त करू, असा इशारा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं राज्य सरकारला दिला. या सर्व पार्श्वभूमीवर प्रशासन हाय अलर्टवर आलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद इथं औरंगजेबाची कबर असलेल्या परिसरात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शिवाय कबरीचा मुख्य दरवाजा बंद करण्यात आला असून कबरीजवळ जाण्यासही मनाई करण्यात आली आहे. सध्या राज्यात सुरू असलेल्या वादातील औरंगजेबाची कबर नेमकी कुठे पाहूयात. औरंगजेबाची कबर ही खुलताबादमध्ये, जे छत्रपती संभाजीनगर पासून 25 किलोमीटर दूरवर आहे. औरंगजेबाचं 1707 मध्ये नगरच्या भिंगारमध्ये निधन झालं. औरंगजेबाला त्याच्या इच्छेनुसार गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजींच्या कबरी शेजारी दफन करण्यात आलं. लॉर्ड कर्झनने औरंगजेबाच्या थडग्याची डागडुजी केल्याचं ऐतिहासिक संदर्भ आहे. पर्यटन स्थळांचा संरक्षित स्थळांच्या यादीत औरंगजेबाच्या कबरीचाही समावेश आहे. कबरीचं संपूर्ण नियंत्रण आणि संचलन हे पुरातत्व खात्याकडे. त्यामुळे औरंगजेबाच्या कबरीवरून आता राज्यात सध्या वातावरण चांगलंच तापल्याचं चित्र पाहायला मिळतंय. औरंगजेबाच्या कबरीचा वाद पुन्हा का उफाळलाय हेही पाहणं महत्त्वाचं आहे. छावा प्रदर्शित झाल्यानंतर हिंदूंमध्ये औरंगजेबाच्या कबरीबाबत संताप पसरला. सोशल मीडियावर आक्रोशाची, संतापाची लाट आहे. हिंदू संघटना आणि औरंगजेबाची कबर नष्ट करणार असल्याची गोपनीय माहिती आहे. कबर असलेल्या परिसरात पोलिसांकडून सुरक्षा तैनात करण्यात आली आहे. ठिकठिकाणी बॅरिकेटिंग, फक्त एकच माणूस प्रवेश करू शकणार आहे.
औरंगजेबाच्या कबरीचा मुख्य दरवाजा पोलिसांकडून बंद करण्यात आलाय. एकाच वेळी जमावाला प्रवेश बंदी करण्यात आली आहे. क्रूरकर्म्या औरंगजेब नेमका कोण होता पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गुजरातच्या दाहोद इथं जन्मलेला मुसलमान शासक होता. इस्लामी धर्मप्रसारक, सत्ताकांक्षी मुघल राजा होता. वडील आणि भावांना मारून तो राज्यकर्ता बनला. हिंदू धर्माविरोधात सुभेदारांना सक्रिय करणारा राजा होता. छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या करणारा निर्दयी शासक होता. तर औरंगजेबाच्या थडग्याला सांभाळायचा खर्च नेमका किती आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2011 ते 12 47,073 रुपये. 2012 ते 13 या काळात 80,018 रुपये. 2013 ते 14 या काळात 9,246 रुपये. 2014 ते 15 या काळात 5,000 रुपये. 2015 ते 16 या काळात 9,395 रुपये. 2016 ते 17 या काळात 8,632 रुपये. 2017 ते 18 या काळात 15,540 रुपये. 2018 ते 19 या काळात 18,130 रुपये. 2019 ते 20 या काळात तपशील उपलब्ध नाहीयेत. 2020 ते 21 3,080 रुपये. 2021 ते 22 2,55,160 रुपये. तर 2022 ते नोव्हेंबर 2023 पर्यंत 2,00,626 रुपये. तर औरंगजेबाची कबर काढण्यासाठी दम लागतो असं खासदार संजय राऊत म्हणाले. यावर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी देखील खरमरीत टीका केली आहे. शिरसाट म्हणाले की कुणाचा दम काढता, 2.5 वर्ष तुम्ही गोट्या खेळत होता का? पाकिस्तानचा झेंडा घेऊन फिरणारे तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवता का, असा सवाल मंत्री शिरसाटांनी केला. तसंच आमच्या छत्रपती संभाजीराजांना त्रास देणाऱ्यांची कबर इथं कशाला पाहिजे, ही कबर उखडून फेकायला हवी अशी आमची स्पष्ट भूमिका असल्याचं मंत्री शिरसाट यांनी म्हटलंय.
कसल्या कुणाला दमबाजा करता, कुणाला कुणाचा दम काढता? 2.5 वर्ष सत्तेवर असल्यावर काय गोट्या खेळत बसले होते का? मांडी घालून घरात बसले होते काय? तुम्हाला हिंदुत्वावर बोलायची तुम्हाला आहे का थोडी तरी? हिंदुत्वावर बोलायची तुमची लायकी सुद्धा राहिलेली नाही. मुसाला घेऊन मिरवणुकीमध्ये नाचणारे तुम्ही, पाकिस्तानचा झेंडा घेऊन मिरवणारे तुम्ही, तुम्ही आम्हाला काय सांगता? औरंगजेबाची कबर काढलीच पाहिजे हे आमचं मत आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्नशील आहोत. कशाला पाहिजे औरंगजेब? ज्याने आमच्या राजाचा छळ केलाय त्याची कबर इथं पाहिजे? आम्हाला ते मान्य पण नाहीये आणि आम्ही उघडपणे सांगतोय, आम्ही सत्तेसाठी जन्मलेलो नाही, भगव्यासाठी जन्मलेलो आहोत. भगव्याचं रक्षण कसं करायचं हे आम्हाला ठाऊक आहे.
या सर्व पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. कबर काढायची असं कोणी म्हणत असेल तर जाऊन काढावं, हे भावनिक मुद्दे, हा इतिहास मोडायचा प्रकार आहे. अफजल खान औरंगजेब याला इथेच गाडलं हे सांगायला इतिहास राहिला पाहिजे, असा सवाल अंबादास दानवे यांनी केलाय.
भावनिक मुद्दे आहेत. हा इतिहास संपवण्याचा प्रकार आहे. आणि मग छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाची कबर कशासाठी नेमली होती? मग शिवाजी महाराज चुकले होते का? इतिहास तर राहिलाच पाहिजे ना. या अफजल खानाचा इथंच कोतळा काढला आणि त्याला इथंच गाडला, सांगता आलं पाहिजे ना. या औरंगजेब इथं या महाराष्ट्र लुटायला आलो होतो, पण त्याला इथंच गाडलं, या रत्नापूरला खुलताबादला, हे सांगता आलं पाहिजे ना. मला वाटतं इतिहास संपवण्याचा एक षडयंत्र या सगळ्या माध्यमातून रचलं जातं.
इतिहासकारांना औरंगजेब कबरीबाबत काम करू द्या. यावेळी त्यांनी पुढे म्हटलंय की जय शिवराय म्हणायला काय प्रॉब्लेम आहे, हे राज्याचे छत्रपती आहेत. जय शिवराय मध्ये समतेची भाषा आहे, रयतेचं राज्य आहे, अशी प्रतिक्रिया खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे.
इतिहासकारकांना तो निर्णय घेऊ दे. जो काय अयोग्य योग्य ते इतिहासकारक ठरवतील, काय योग्य काय अयोग्य, हा पहिला मुद्दा. दुसरा, बाकीच्या या गोष्टींमध्ये ह्या बऱ्याच गोष्टी म्हणजे परवाच्या दिवशी जेजुरीचा जो विषय निघाला, या आस्थेचा विषय असतो. मी स्वतः जेजुरीला वर्षातून 5-6 वेळा खूप आस्थेने जाते. तो प्रत्येकाचा वैयक्तिक आस्थेचा विषय आहे, त्याच्यात कोणी ढवळाढवळ करू नये या मताची मी आहे. प्रत्येकाच्या आस्थेचा मान सन्मान आपण सगळ्यांनीच करावा, हेच आपल्याला शिकवलेलं आहे, हेच मराठी आणि भारतीय संस्कार आहेत.
आमदार रोहित पवार यांनी कबरीला हात न लावण्याचं योग्य राहील असं वक्तव्य केलं. त्यामुळे राजकीय नेत्यांमध्येच या संदर्भात एकमत नसल्याचं दिसतंय.
तर औरंगजेबाच्या कबरीवरून आता राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. यातच आमदार रोहित पवार यांनी देखील आता या संदर्भात वक्तव्य केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर आमदार रोहित पवार यांनी कबरीला हात न लावणंच योग्य राहील असं वक्तव्य केलंय. त्यामुळे राजकीय नेत्यांमध्येच आता औरंगजेबाची कबर हटवण्याबाबत एकमत नसल्याचं दिसून येतंय. त्यामुळे राजकीय वर्तुळात सध्या या संदर्भात आरोप प्रत्यारोप टीकास्त्र डागलं जातंय. आता या संदर्भात पुढे सरकार नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तर औरंगजेबाच्या कबरीवरून आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये सध्या घमासान पेटल्याचं पाहायला मिळतंय. यातच Congress चे खासदार कल्याण काळे यांनी देखील यावर प्रतिक्रिया देताना यावर चर्चा करण्यासारखा हा विषय नाही असं म्हटलंय. निवडणुका जवळ आल्या की कुणाला कबर दिसते, कुणाला प्रभू रामचंद्र दिसतात असा टोला त्यांनी लगावला. तर मंत्री गुलाबराव पाटील म्हणाले की हा निर्णय बजरंग दलाचा आहे, आमचं सरकार याबद्दल विचार करेल. निर्णय घेण्याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची आहे. जो निर्णय होईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू असं त्यांनी म्हटलंय.
हे बघा, बजरंग दलाचा हा त्यांचा स्वतःचा निर्णय आणि त्याच्यावर निश्चितपणाने आमचं सरकार विचार करेल. शेवटी या गोष्टीचा विचार करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघं जण घेतील, पण जे निर्णय ते घेतील त्याच्या मागे आम्ही उभे राहू.
मागच्या 4 दिवसांमध्ये या विविध प्रतिक्रिया औरंगजेब आणि त्याची कबर उखडण्याची मागणी झाल्यापासून उमटल्यात. दरम्यान मंत्री नितेश राणेंनीही औरंगजेबाची कबर उखडावी असं म्हटलंय. तर Congress नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारनं याबाबत काय तो निर्णय घ्यावा असं म्हटलंय. तसंच सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनीही औरंगजेबाच्या कबरीचा वाद, झटका, हलाल मटण या सगळ्या गोष्टी बंद करा, या ड्रामामध्ये कुणालाही इंटरेस्ट नसल्याचं म्हटलंय. राज्यातले कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न जास्त महत्त्वाचे आहेत असंही दमानिया म्हणाले आहेत.
तुमच्या त्या ड्रामामध्ये कोणाला इंटरेस्ट नाहीये. औरंगजेबाची कबर काय, काय झटका काय, मटका काय, हलाल काय, सगळी चर्चा ही याच्यावर चालते. आणि याच्यावर चर्चा कोण करणार? कायदा सुव्यवस्था कशी जागेवर परत आणणार? हे मृत्यू कसे थांबवणार? ही दहशत कशी थांबवणार? याच्यावर सरकार कधी चर्चा करणार? विरोधी पक्ष कधी चर्चा करणार? का हाच फालतूपणा आपण वर्षानुवर्ष महाराष्ट्रात बघत राहायचा? ते तरी एकदा सांगा आम्हाला.
आता औरंगजेबाच्या कबरीचा हा वाद नेमका कुठल्या वळणावर जाणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Vijay Chide, Chhatrapati Sambhajinagar.